नमस्कार प्रेक्षकांनो, सुप्रभात. swarg marathi या चॅनलवर तुमचे मनपूर्वक स्वागत. मुरंबाच्या पुढील प्रोमोमध्ये आपण पाहणार आहोत, रमाने अक्षयला मिठीत घेतलेलं असतं आणि ती म्हणते की अक्षय, यापुढे तुम्हाला सोडून तर जाणार नाही ना? आपल्या नात्याला कोणाची नजर तर नाही ना लागणार? तेव्हा अक्षय म्हणतो की रमा, तू असं निगेटिव्ह विचार का करत आहे? मी फक्त तुझ्यावर प्रेम करतो आणि माझ्यावर विश्वास ठेव की मी तुला सोडून यापुढे कुठेही जाणार नाही आणि कोणी किती प्रयत्न केला आपल्याला दूर करायचा तरी मात्र आपलं हे प्रेम खरं आहे, तेव्हा माझ्यावर विश्वास ठेव. तर रमाला तेव्हा आता लगेच आधार वाटतो अक्षयचा आणि त्यानंतर रमा ही अचानक झोपेतून जागी होते. तर तिला दिसतं की अक्षय तिच्या बाजूला नाही आहे आणि म्हणूनच ती खूप घाबरते. त्यानंतर तिच्याच बाजूला गुलाबाच्या पाकळ्या, गुलाबाचं फूल आणि एक लेटर ठेवलेलं असतं. आता रमा ते पाहून उचलते आणि वाचायला लागते. तर त्या लॅट लेटरमध्ये अक्षयने असं लिहिलेलं असतं की रमा, मला खूप अर्जंटली काम आहे, त्यामुळे मी पुण्याला चाललो आहे आणि मी लवकरच परत येईल, खूप महत्त्वाचं काम आहे, प्लीज रागवू नकोस. तेव्हा आता रमाला ते लेटर पाहून धक्काच बसतो. काल प्रॉमिस केलेलं अक्षय आज मला न सांगता एवढ्या महत्त्वाच्या कामासाठी निघून पण गेला. ह्या गोष्टीमुळे रमाला खूप वाईट वाटतं. प्रेक्षकांनो, पाहूयात आता की अक्षयचं असं काय महत्त्वाचं काम होतं की तो रमाशी खोटं बोलून लवकर निघून गेलाय बाहेर आणि काय कशासाठी. पाहूया उद्याच्या भागामध्ये. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे रोजचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. भेटूया उद्याच्या भागामध्ये. धन्यवाद.